होय, मांजरीमध्ये सर्व परिचित असलेला हा डॉक्टर सुरेश शिखरे साहेबांचा दवाखाना आता बंद असणार आहे. खरं तर आज माणसांच्या गर्दीतील माणूसपण लोप पावत चालला आहे की काय असा प्रश्न पडावा अशी अवस्था आहे. सिमेंट कॉन्क्रीटच्या जंगलात माणूसपण हरवलंय. उंचच उंच इमारती उभारल्यात. कुठेही जा, तुम्हाला गर्दी दिसेलच, पण त्या गर्दीत माणूसपण मात्र आपल्याला शोधावं लागतं. खरं तर आज तरी याचं समाधान मानायला हरकत नाही की किमान थोड्या प्रमाणात का होईना माणूसपण अजून जिवंत आहे. आणि असेच मानवता जपणारे माणूस म्हणजे डॉक्टर सुरेश शिखरे. होय, हे बोलण्याचं कारण आहे, कारण ज्या गावात आपण सलग 41 वर्ष निस्वार्थ रुग्णसेवा केली त्यांनाही आपण सांगायला हवं की आता सेवानिवृत्त व्हायचं आहे. या भावनेनं त्यांनी समाज माध्यमांवर कळवलं की मी सेवानिवृत्त होणार आहे. अर्थात ही बातमी वाऱ्यासारखी परिसरात पसरली आणि अनेकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. काय होत्या त्या भावना? घरात पैसे नव्हते, पोरगं तापानं फणफणलेलं, तसंच डॉक्टरांकडे घेऊन गेलो. डॉक्टरांनी तपासलं, सलाईन लावलं, गोळ्या औषधं दिली, इंजेक्शन केलं, पोरगं चांगलं झालं. डॉक्टरांना म्हणालो, साहेब आता तुमची फीस द्यायला पैसे नाहीत, शेतातला माल विकला की तुमचे पैसे देईन. आणि डॉक्टर पण हसून म्हणाले, अहो नसू द्या, जेव्हा तुमच्याकडे येतील तेव्हा द्या. आता घरी जायला पैसे आहेत का? नसतील तर हे घेऊन जा. अशा कितीतरी आठवणी जाग्या झाल्या. कोविडच्या काळात तर आपल्या जीवाची पर्वा न करता डॉक्टरांनी अनेकांना जीवदान दिलं असे अनेक जण बोलत होते. खरं तर या सर्व डॉक्टरांच्या जीवन प्रवासात त्यांच्या सहचारणी सौ भारती शिखरे यांची त्यांना खऱ्या अर्थाने साथ भेटली. तसं हे सर्वश्रुतच आहे की प्रत्येक यशस्वी व्यक्तीच्या मागे स्त्रीचा हात असतो. पहिली आई आणि दुसरी पत्नी. उच्च विद्या विभूषित पण कसलाही गर्व नसलेल्या भारतीताईंनी आपले पती डॉक्टर सुरेश शिखरे यांना सर्वार्थाने साथ दिली आणि डॉक्टरांनीही आपले कर्तव्य प्रामाणिकपणे केलं. तसं तर हे दैवी शक्तीच मानायला हवी. डॉक्टर शिखरे साहेबांना त्यांच्या निस्वार्थ रुग्णसेवेसाठी अनेक तालुका, जिल्हा, राज्य, देश पातळीवरचे अनेक पुरस्कार प्राप्त झाले. खरं तर डॉक्टर साहेबांचं कार्य हे त्या पुरस्काराच्या पलीकडचं आहे. डॉक्टरांनीही अनेकांच्या आग्रहास्तव सेवानिवृत्तीचा निर्णय मागे घेतला आणि मांजरीऐवजी हडपसरमध्ये गरजवंतासाठी आणि सर्व जुन्या नियमित रुग्णांसाठी सेवा देण्याचा संकल्प केला, तोही आयुष्याच्या शेवटपर्यंत, अर्थात मोबदल्याची फारशी अपेक्षा न करता. त्यानिमित्त आम्हीही त्यांच्याशी संपर्क केला आणि डॉक्टर सुरेश शिखरे यांच्याशी संवाद साधला. हा संवाद खास तुमच्यासाठी.
सर्वप्रथम मी आनंदाने हे क्लिनिक आता इथली माझी सेवा थांबवतोय हे अजिबात नाही. तसं पाहिलं तर मांजरीशी माझी नाळ फार जुनी जुळली गेलेली आहे. मी आणि माझे वडील, मी दहावीला असताना सुद्धा की याच मांजरी गावात सायकलवर दर शनिवार रविवारी सुट्टीच्या दिवशी मी सुकी मासळी म्हणजे मोबील सुकट एक विकायला यायचो. त्याच गावात मी एक नावाजलेला डॉक्टर म्हणून नाव कमवलं सर्वांच्या सहकार्याने, हे मी स्वतःला भाग्यवान समजतो. त्याच्यानंतर ज्यावेळेस मांजरीत मी आलो त्यावेळेस मांजरीची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती यात वास्ट डिफरन्स झालेलं आहे. मेडिकल क्षेत्रातसुद्धा प्रचंड उलथापालथ झालेली आहे. आपण पाहतो कमर्शियलायझेशन आलेलं आहे, पण मी त्याला कधीही शिवलो नाही, शिवायची इच्छासुद्धा झाली नाही. कारण गरीब पेशंटची सेवा जेवढी जास्तीत जास्त करता येईल तेवढी करायचा मी प्रयत्न केला आणि इथून पुढेही करणार आहे. आता मी वयाच्या जवळजवळ आता 67वर येऊन पोचलो आहे. अर्थात तसं पाहिलं तर सरकारच्या नियमानुसार हे रिटायर व्हायचं वय आहे, परंतु मी पण जर थोडंसं ठरवलं होतं, परंतु रोज लोकांना जसं कळत गेलं तसं तसं लोकं येऊ लागले. म्हणजे ट्रीटमेंट न घेता मला सांगायला येऊ लागले गरीब लोकं, डॉक्टर तुम्ही चालला तर आमचं कसं व्हायचं? तर ते अक्षरशः लोकं रडू लागले. मलाही गहिवरून आलो. बायकोला सांगितलं तर बायकोही म्हणली असं करू नका, तर तुम्ही कुठं का होईना तुम्ही सुरू करा. मग माझं जुनं घर आहे हडपसरला, मग तिथं मी सुरू ठेवायचा प्रयत्न आता केलेला आहे. तर 17 तारखेला त्याचं मी थोडंसं ओपनिंग छोटंसं करतो आहे आणि सगळ्यांना आव्हान केलं आहे इथल्या लोकांना, गरीब लोकांना, की तुम्हाला थोडीशी अडचण लागेल, काही हरकत नाही आहे. त्या बदल्यात मी तुमच्याकडून, तुम्ही म्हणत असेल तर पैसे घेणार नाही, परंतु तुम्ही तिथं माझ्याकडेच यायचं, तुम्ही केव्हाही या, तुमचं स्वागतच आहे, आहे तशी तुम्हाला ट्रीटमेंट मिळेल, काही काळजी करू नका. जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मी वैद्यकीय क्षेत्रातनं रिटायर व्हायचंच नाही असं मी मनाशी पक्का निर्णय घेतलेला आहे आता, कारण तुमच्या भावना बघून.